फलटण शहरातील शिवाजीनगरमधील शाळा क्रमांक 7च्या मैदानात 1994 साली बांधण्यात आलेली तालीम आज अस्वच्छतेच्या विळख्यात अडकली आहे. या इमारतीचा पाया अत्यंत धोकादायक स्थितीत असून ही इमारत कोणत्याही क्षणी ढासळू शकते अशी धोकादायक परिस्थिती दिसून येत आहे. या तालिमीचा वापर कोणीही करत नसून आतमध्ये साठलेले पाणी, सिमेंटची भिजलेली पोती न वापरताच पडून आहेत. टिकाऊ साहित्यही मोठ्या प्रमाणात येथे आढळून येत आहे. या तालमीच्या इमारतीचा दरवाजा सतत उघडा असलेला दिसून येत आहे. त्यामुळे येथे रात्रीच्या वेळी बरेचसे गैरप्रकारही चालू असतात असे स्थानिक नागरिकांमधून तक्रारी येत आहेत. फलटण नगर परिषदेने याकडे पूर्णपणे दुर्लक्ष केलेले असून येथे होत असणारे गैरप्रकार बंद करण्यात यावे, तसेच या इमारतीची तत्काळ दुरुस्ती करून तिचा योग्य तो वापर व्हावा अशी मागणी नागरिक करत आहेत. लाखो रुपयांचा निधी 1994 साली या इमारतीवर खर्च करण्यात आलेला आहे आणि नंतर मात्र फलटण नगर परिषद प्रशासनाच्या वतीने या इमारतीची कोणतीही काळजी घेण्यात येत नाही असे दिसून येत आहे. त्यामुळे नागरिकांमधून प्रचंड नाराजीचा सूर उमटत आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.